नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आणि कालपासून तुमच्या आजी लोकांना तुम्ही भेटलेले नाही आहेत, कारण <laughs> तुम्हाला सगळ्यांना खूप सारी आठवण येते आणि माझ्या खूप साऱ्या बहिणींचा मला फोन येतो दुपारच्याला की ताई असं काय, ताई तसं. तर खरं सांगू का, शोध वृद्धाश्रम ही सगळ्याचं माहेरघर आहे आणि सगळ्यांनी माहेराला म्हणजे राहायला या. इथं एक दोन दिवस राहा, आठ दिवस राहा. जे कोणी म्हणतं ना की आई आई नाही आहे, मला माहेर नाही आहे, मी आता स्वतःला एकटी समजत होते, आणि असं नाही. इकडे यायचं, ज्योतिताईंपाशी राहायचं आणि ज्योतिताई काकणचोळी सगळ्याला करेल. काय झालं ज्योतिताईला माहेरचं नाही मिळालं म्हणजे ज्योतिताई सगळ्या बहिणींसाठी माहेर एक उभं करेल. आणि तुम्ही इकडे या, छान मुलं घेऊन आनंदी राहा. मला जे जमेल ते मी तुम्हाला करेल आणि आनंदाने माझ्या बहिणींना सगळ्या पाठवेल काकणचोळी करून. तर काळजी करू नका, मी आहे. <laughs> म्हणजे मी काही खूप मोठी नाही आहे, पण मी आहे. आणि सगळेजण आनंदी राहा, खुश राहा तुम्ही. तर आपल्या आजी लोकांना भेटू, कारण काल जरा वेगळा व्हिडिओ होता, तर काल तुम्ही आजी लोकांना भेटले नाही आहेत. तर आत्ता वैशाली वगैरे आहेत इकडं सगळे. चला आजी तर आमच्या इकडंच असतात. कशी आहे वैशाली?
एकदम छान, एकदम मस्त.
बरी आहे ना? आहे बरं वैशाली, कुठं नाही गेलेली, इकडं स्वयंपाक करते. <laughs> नाही तर तुम्ही उद्या म्हणचाल की वैशाली ताई कुठे गेल्या.
नाश्ता चालू आहे. नाही.
आणि वत्सला आजी पण आहे तिकडं, कारण काहीतरी करतायत. वत्सला आजी तर खूप खुश आहेत तुमच्या. तर आता सगळ्यांनाच भेटू आपण, काय काय चाललंय बघूया. तर वैशालीचा चाललेला आहे स्वयंपाक. तर बघा वैशाली तुमची कशात काय काय करते. कशात करते बाई वैशाली? हा, घमिला शिरा करते.
गमेलाच शिरा करते.
काय तिला जे दिसल त्याच्यात करते.
तसं नाही, म्हणजे जास्त याच्यात होता ना, कढईत एवढा बसत नाही, एवढी मोठी कढई नाही आपल्याकडे. मग आपलं मोठं गमेला घेतलं थोडंसं आणि त्याच्यात बनवलं आणि
काय जुगाड लावेल आणि काय करेल <laughs> माहिती नाहीये.
रवा.
तर आज रुपाली ताईच्या सासूबाईंचं दहावं मासिक आहे. तर आज आम्ही इकडं त्यांच्या मासिकानिमित्त सगळ्या आजी लोकांना शिऱ्याचा नाश्ता देतोय आणि त्यांनाही आवडेल, कारण थंडी खूप आहे. तुपातला शिरा केलेला आहे गोड मस्त, व्यवस्थित टाक साखर एकदम बघून. हा, तूप वगैरे घातले ना?
हो.
हो. तर वैशाली इकडं करतेय आणि वत्सला मावशी इकडं काहीतरी करतायत. तर काल आपल्याला रात्री भाजीपाला आला होता आणि त्याच्यातले खराब चांगले टमाटे बघून वत्सला आजी पुसून ठेवतायत. आणि हे मिरच्या होत्या, रात्री आम्हाला दिल्या होत्या पिकलेल्या मिरच्या, कारण पिकलेल्या मिरच्या आम्ही उन्हाला घालतोय आणि वाळवून त्याचं पण तिखट वाटणार आहेत. आहे का ना वैशालू आपण?
हो.
तर काय चाललंय वत्सला मावशी?
टमाटे पुसते.
टमाटे पुसताय?
हो.
काय मग आनंद आहे का?
आनंद आहे.
मस्त छान तर वत्सला आजीचं असतं बाबा काही घाण गुण भाज्यांमधली काढायचं, लसूण सोलून द्यायचं, टमाटे कांदी नीट करायची.
मस्त. छान.
हा, खुश वाटलं का मग?
हो.
आनंद झाला का भावाला बहिणीला भेटून?
हो.
हा, कसं वाटलं?
हो. छान.
बड्डे साजरा झाला बाबा.
हा.
हा,
हा.
ती किती नंबरची बहीण होती? सगळ्यात शेवटची ना?
सगळ्याची शेवट.
बहीण भाऊ किती वर्षांनी भेटलो वत्सला मावशी तुम्ही?
आता किती तीन चार चौथं वर्ष चालले, चार पाच वर्ष झाली की आता.
इथे याच्या आधी भेटले होते का तुम्ही?
याची इथं आणि याच्या आधी काय, त्याच्या आधीच रक्षाबंधन होऊन गेलेलं होतं.
हां,
त्याच्यानंतर इथं आल्यावर कुठे गेले मी?
नाही ना, म्हणजे रक्षाबंधनला भेटल्या होत्या भावाला बहिणीला.
नाही. हा.
म्हणजे चार पाच वर्ष झालं, चार पाच वर्षांनी भेट झाली भावा बहिणीची एका वाढदिवसाला.
हा. हो. एका दिवसाला झाली खरंच. छान.
तुम्ही म्हणायला वाढदिवस करायला आणि बहीण यायला, काय योगायोग होता तो.
करायला छान.
हा, काय परमेश्वराच्या मनामध्ये आणि काय खरं नाहीये. छान आहेत वत्सलाजी आणि मस्त आहेत. थोड्याशा घाबरल्या होत्या, त्यांना वाटलं कुठं ताई आता पाठवते की आम्हाला, पण नाही म्हटलं, तुमची इच्छा नसेल तर नका जाऊ. तर खरंच करता करविता परमेश्वर आहे. आणि पूजा वगैरे झालेली आहे वैशालीची. आणि आम्ही इकडं सगळं बघा काढलेलं आहे देवाऱ्यापासलं, सांगितलेलं सगळ्यांनी की काढा ताई अडचण म्हणून काढली होती मी. देवाला घरच नाही आहे ना तिथं, समोरच आहे. आपल्याला खूप मोठी मोठी घरं असतात, पण आपण देवासाठी खूप जागाला हे करतो. तर हे रात्री भाजीपाला दिलेला आहे त्यांनी, कारली वगैरे. तर मोनाजी बाहेर बसले, काहीतरी चिरते मोनाजी. मोनाजी आता आजकाल भाज्या खूप चांगल्या नीट करून देते आम्हाला सकाळचं भाज्या करायला. रांगोळी वगैरे घातलेले आहेत. नानू पळत वरती चालले. ही तुमची फुलाची झाडं. आणि मोनाजी इकडं भाजी चिरते, म्हणजे भेंडी चिरते छानपैकी. काय आज भेंडी खायची आहे का मग मोनाजी?
हो, आता वांगे खाऊन कंटाळा.
वांग खाऊन कंटाळा आला. <laughs> भेंडी, डबळी मिरची, फ्लावर, पत्तागोबी, पालकाचा गरगटा, भाज्या चालू आहेत कंटिन्यू. काय
भाज्या चालू आहे. आता ते दोन दिवसांनी नंतर आणणार भाज्या.
दोन दिवसांनी हिरव्या भाज्यापाला देतो म्हणून सांगून गेले.
हा, पहिलं हे हे खा तोपर्यंत आम्ही त्या भाज्या आणतो.
बघा यांच्या सगळं लक्षात राहतं. हम्म आणतो छान व्यवस्थित किडके बघून चिरा. आणि हे बघा मिरच्या निघालेल्या, मी म्हटलं ना की आपण मिरच्या निघालेल्या काय करतो आतल्या, तर हे मस्त वाळल्यात मिरच्या आणि लाल आहेत मस्त. वरती काहीतरी चाललंय बरं त्यांचं, वरती पण जाऊया बघायला, वरी काय चाललंय बघूया. लुसू, ए लुसू, थंडी वाजते? हो ग माझी बाय, खूप थंडी आहे ग. हा आमगड्या देऊन दाखवते, खूप थंडी आहे ना. हा सेकंड सेकंड, बघा किती हुशार आहे. थंडी आहे म्हणून सांगते आणि हात देते हातात मला. गुड गर्ल, गुड गर्ल, खूप हुशार आहे बाई माझी. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. आपल्या आश्रमामध्ये आपण सकाळची छोटीशी प्रार्थना घेतो आणि त्यांना ओम म्हणायला लावतो, कारण व्यायाम हे खूपच महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, सगळ्यांसाठी. तर थोडे वेळ आम्ही त्यांना हरिपाठ झाल्याच्या नंतर प्रार्थना आणि मग थोडासा व्यायाम त्यांना जे झेपेल तसा आपण त्यांच्याकडून करून घेतो आणि त्यांनाही जरा शांत वाटतं, दिवसभर मग छान राहतील प्रसन्न असं. संध्याकाळी फक्त हरिपाठ घेतो आपण आणि सकाळचं हे सगळ्या गोष्टी आपण करतो त्यांच्याबरा, म्हणून ते आता सध्या व्यवस्थित आहेत. मेंटली थोडेसे डिस्टर्ब आहेत, तरीही ह्या व्यायामाने ह्या सगळ्या गोष्टींनी ते लोक बाहेर पडू शकतात आणि खूप चांगलं आयुष्यामध्ये त्यांच्या राहिलेल्या छानपैकी जगू शकतात. तर हे सकाळची सुरुवात असते आपली. आणि आणि ताई खूप छान सगळ्यांकडून करून पण घेतात आणि म्हणतात पण. तर भंडारी पण थोडे वेळ तसं बसवायचं आणि मग बाकीच्या कामाची सुरुवात करायची आपली. तर ही आहे सकाळची सुरुवात म्हणजे. आणि इथून पुढे आता बाकीचं काय काय चाललेलं असतं संध्या सकाळी त्यांचं दिवसभर. कुठलाही न विचार करता काहीही विचार करायचा नाही, मस्त एकदम आनंदी आपण जीवन जगतोय असा विचार करायचा आणि आपल्याला काहीही दुःख नाही. आपण परमेश्वराच्या जवळ जातोय, छान बगीच्यामध्ये फिरतोय आपण, एकदम फुलं मस्त कलर कलरचे दिसतायत असा भास मनाला करून घ्यायचा. एखाद्या समुद्राच्या कडेला बसलोय असा भास करायचा. खूप छान पाणी वाहतंय एखाद्या दरीतून असं हे करायचं, झऱ्यामधून. फक्त हा विचार करायचा आहे, कुठलाच विचार करायचा नाहीये. काय घडलंय, काय झालंय, काय घडणार आहे, काहीही विचार करायचा नाहीये. फक्त एकच विचार डोक्यामध्ये ठेवायचा आहे की आत्ता जे आहे ते खरं सत्य आहे. आणि खूप छान सगळ्याजणी तुम्ही एका छान रंगबेरंगी बाग आहे फुलांची आणि त्या बागेमध्ये तुम्ही सगळ्याजणी फिरताय. खूप छान छान फुलं आहेत तिकडं, फुलपाखरं आहेत ते तुम्हाला दिसतायत आणि एक छानशी नदी आहे आणि त्या नदीतून पाणी वाहतंय आणि तुम्ही कडेला बसलायत, मस्त लहानपणीसारखं खेळ खेळताय.
बाकीचं काहीही आठवायचं नाही, एकदम शांत, डोळे झाकून सगळं हे तासभर करून घेते. म्हणून ही लोकं आज इतकी छान आहेत, कारण योग साधना आणि योगा व्यायाम हीच तुम्हाला जगण्यासाठी नवीन ऊर्जा देऊ शकतो आणि तुमच्या मनातले विचार, नकारात्मक शक्ती जे काही तुमच्या आजूबाजूला असणारी ओम म्हणण्यानी, तुम्ही परमेश्वराचं मुखातून नाव घेण्याने ती खूप लांब जाऊ शकते आणि तुमच्याजवळ परमेश्वराचा वास होऊ शकतो आणि देव तुमच्याबरोबर नेहमी राहू शकतो. म्हणून नेहमी शांत चित्ताने मनामध्ये जरी तुमच्या काय असेल तर नका विचार करू, विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल, कृष्ण कृष्ण म्हणा, ओम ओम म्हणा, नमः शिवाय म्हणा, दिगंबरा म्हणा, एवढी नावं तुमच्या मनामध्ये ठेवा. तर हे सगळं करून घ्यायचं त्यांच्याकडून, आपणही करायचं. माझा सकाळचा असतो, माझा झाल्याच्या नंतर मग मी ह्यांचा घेते आणि मला खूप छान वाटतं. तेवढ्या वेळेस ह्यांचा मेंदू शांत, नाहीतर ते बडबड बडबड करत इकडं तिकडं फिरायलेले असतात. तर हे प्रत्येकाने केलं पाहिजे आणि मला माहीत आहे ते एनर्जी आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये. तर आता यांना चहा नाश्ता आपण देऊया, आपली सकाळची सुरुवात करूया. सगळे नाश्त्यासाठी उभे राहिलेले आहेत आणि वैशाली नाश्ता इकडं देतेय. काय थंडीचं गरम गरम मस्त. हा का पोहे खायचे होते छकुले?
व्यायाम झाला ना सकाळी.
हा काल खाल्ला? <laughs> काल पोहे खाल्ले होते आणि आज मग शिरा खातायत. चटई बसायला असून एक जण ही चटई टाकत नाही, तसंच खाली बसतात. काय करावं काय नाही. मला सगळ्याला ना तिखट खायला आवडतं बरं, हे खरं सांगते. आणि गोड खायला कुणा कुणाला आवडतं बरं? हे बघा आमचा एकच आहे इकडं, हिरो हिरालाल, आमचे जेंटलमॅन भंडारी. कुणाला आवडतंय गोड? आवडतं कुमारला पण आवडतं म्हण. आणि कुणा कुणाला आवडत नाही? आवडतं? काय आवडतं? तिखट. सुशीला मावशीला पण तिखटच खायला पाहिजे. तर रुपाली ताई खूप सारा आशीर्वाद आहे म्हणावा, आशीर्वाद. तर आज हा नाश्ता त्यांच्याकडून दिलेला आहे शिऱ्याचा. तर त्यांच्या सासूबाईला जाऊन आज दहा महिने झालेला आहे. तर म्हणावं खूप सारा आशीर्वाद आहे म्हणा आमच्याकडून.
आशीर्वाद, आशीर्वाद, खूप आशीर्वाद.
व्यायाम झाला ना की लय भूक लागती, हा ना छकुले? कशी असते छकुली बघितलं का? तर चला असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर धन्यवाद म्हणा, आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.